अरे तरी खा.
ही लाल काय लागते?
अगं ड्रॅगन फ्रूट आहे, हाताला लागलं कलर जात नाही लाल.
आल कसं जातं, कसं जात नाही मग मग काय करायचं? कस कशाला आणलं असलं?
अगं खा की डायरेक्ट साबणानं धु परत. अगं, खाऊन तर बघ कसं आहे.
कसं खायचं बाबा?
बघ असं असं. हम्म खा. मऊ आहे का बघ. <laughs> चावतंय का?
हा मऊ आहे.
काय आहे माहित आहे?
हे क- काय आहे?
ड्रॅगन फ्रूट ग.
डाळून पुटू.
<laughs> डायन फूट नाही, ड्रॅगन फ्रूट. फ्रूट ड्रॅगन फ्रूट आहे ग.
तुला हाताला काय होतंय ग? अं, डाळ डायलर लायलर पुटू म्हणजे मऊ आहे आणि निघत नाही म्हणल्यावर काय करू?
नो आहे. खाऊन बघ कसं आहे.
गोड आहे राळ ह्यानं ह्यानं रक्त येईल आलं.
च रक्त येतंय आणि चावतंय का तुला?
मऊ आहे.
चावतंय का बघ.
हम्म, ओके.
बिगर दाताच्या माणसासाठी येते खायला.
बरं आहे आणि होय अरे.
हम्म काय ही?
ही ग- लायलर पुटू.
लाईन फूट नाही ग.
मग काय आहे? लायलर लायलर पुट.
लायलन फूट नाही, ड्रॅगन फ्रूट.
मग लागन लागन फोट जा. मला काय नवऱ्यानी असलं हलकट भाड्या काय बी.
का
एक असलं आणलं ते आणलं खाती मी तर मला तसं करतोयच.
खा, चांगलं आहे का?
मग तुला आ- आणि जा आता असलं दुसरं काय नको.
रक्त वाढणार आता.
ते वडापाव काय नको बाबा.
बघू तिकडं. ते टोपीची बाटली. हम्म.
वडापावाचं काय नको बाबा, हे चांगलं आहे, रक्त वाढ आहे.
का डाळिंब खायचं आता?
नग नग रे बाबा.
का ग?
हम्म.
फोडू का आणखीन एक?
हम्म, फुट वा.
खाणार का?